उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
महसूल एकजुटीचा.
जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आमचे अ, संघटनेचे अध्यक्ष श्री सुरेश पाईकराव यांच्यावर अ, अज्ञात अ, लोकांनी हल्ला केलेला आहे. अ, शासकीय अ, कार्यालयात जाऊन डायरेक्ट कर्मचाऱ्यांना मारणं ही अत्यंत चुकीची बाब आहे आणि त्यांनी तेथील कॉम्प्युटर्स वगैरे देखील फोडून टाकलेले आहेत, म्हणजेच शासकीय मालमत्तेची हानी केलेली आहे. या प्रकरणाला जर आळा बसला नाही तर यापुढे या लोकांची अशीच अ, हिंमत ही उत्तरोत्तर वाढून देत वाढत राहील आणि तलाठ्यांच्या मागेही अ, जे कर्म लोक आहेत यांचाही ससेमिरा हा थांबत नाही, तर याच्यावर त- तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे.
मी मनसूर शेख, माजी जिल्हाध्यक्ष. आज तहसील कार्यालय धुळे ग्रामीणमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष श्री पाईकराव हे काम करीत असताना ज्याचा कामाशी काही संबंध नाही असा गुंड प्रवृत्तीचा माणूस हा दुसऱ्या माणसाला घेऊन आला का आमची फाईल कुठे काय याच्यावर अरेरावी केली व संगणक पाडून त्या आमच्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केलेली आहे. तर आम्ही याचा पूर्ण सर्व कर्मचारी निषेध करीत आहोत. फक्त निषेध करत नाही तर जोपर्यंत सरच्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण जिल्हाभरात महसूल कर्मचारी संघटनेने बंद पुकारलेला आहे. तरी आम्हाला प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो की त्या हल्लेखोराला त्वरित लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा जिल्हाभरात महसूल कर्मचारी हे काम बंद आंदोलन असंच पुढे सुरू ठेवतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.